निवडणूक सुरू झाली आणि आपण बघतो तर प्रभाग क्रमांक अकरा, बरोबर ना? अकरा मधून तू उभा आहेस.
होय.
काय नाव आहे आणि काय सांगशील?
नमस्कार, अस्सलाम वालेकुम. माझं नाव मुशर्रफ सदाकत पेचकर. मी वॉर्ड क्रमांक अकरामधून बाजारपेठ केंड आहे, तिथून मी उभा आहे.
कोणत्या पक्षात?
मी समाजवादी पक्षाकडनं उभा आहे.
यापूर्वी तू काँग्रेसमध्ये होता.
होय, मी यापूर्वी काँग्रेसमध्ये होतो. काँग्रेसमध्ये मी काम करायचो. पंधरा तारखेला मी काँग्रेसला राजीनामा देऊन मी समाजवादी पक्ष जॉईन केला.
काय राजीनामा दिला? राजीनामा देण्याचं कारण काय?
आधी तर रिझन असं आहे की अकरा नंबर वॉर्डमधून फक्त काँग्रेसचा मीच इच्छुक उमेदवार होतो. ते देत आहेत, मला देतील, तिकीट देतील असं मला देऊन देऊन मला आश्वासन देऊन मला आशेवरच ठेवली. मी लास्टचे दोन तीन दिवस बघितलो. रातचे जे पंधरा, सोळा आणि सतरा हे लास्ट तारीख होती आपले फॉर्म भरायचे. तिथं मी बघितलं की मला ते लोक डावलत होते, इग्नोर करत होते. म्हणून मी मग आपल्याकडं समाजवादीचा पूर्ण सपोर्ट होता. ते यूथला सपोर्ट करायसाठी पुढं आलेलेच होते. आपल्याकडे ए बी फॉर्म त्यांचा आलेला होता, तर आपण त्याच्यामधनं फॉर्म भरून टाकले.
अं, तुला कोणी काँग्रेसला कोणी डावललं नेमकं? तू कुणाकडे उमेदवारी मागवली, कोणी डावललं?
मी डायरेक्ट जिल्हाध्यक्ष काँग्रेसचे आहेत त्यांच्याकडंच माझा कॉन सोनल लक्ष्मी घाग.
कोण नाव काय? त्यांनी किती वेळा संपर्कात गेला होतास?
मी त्यांच्याकडं संपर्क अराउंड सिक्स सेवन मंथ भरपूर आधीपासूनच आहे मी काँग्रेसमध्ये काम.
त्यांनी काय सांगितलं कारण?
कारण काहीच बोललेलं नाही. मला तिकीट देतो देतो वरनं त्यांचं स्टेटमेंट मला येऊन भेटून जा असं हो चालू झाला, तर मी तिथं समजून गेलो.
म्हणजे एक प्रकारे तुझ्यावरती केलेला अन्याय.
होऊ शकतो.
अं, समाजवादी पक्षातून तू आता अं, उभं राहतोयस, पण ह्या ठिकाणी समाजवादी पक्षाचं काही नसताना तू आता उभा राहतोयस, काय सांगशील?
समाजवादीचं जे दुसरे इतर स्टेट्समध्ये जे कामं केलेले आहेत ते काम मी बघून अबू आझमी स्वतः माझा तरुण म्हणून मी उभा आहे ते बघून ते स्वतः इथे येत आहेत प्रचारासाठी. ते इथं सभा घेणार आहेत, माझ्यासाठी ते येत आहेत.
किती तारखेला येत आहेत?
सव्वीस तारखेला चार वाजता तेज ग्रँड हॉटेलमध्ये येत आहेत.
किती वाजता येतात? आणि सभा कुठे आहे?
सभा मुमताज हॉलमध्ये, गोलकोरडमध्ये.
मला एक सांग, अं, प्रभाग क्रमांक अकरा मध्ये उभा आहे, अं, ह्यावेळी अं, त्या प्रभागाचा अं, हे झालंय का, म्हणजे विकास झालेला आहे का?
होय.
काय?
विकास काही झालेला नाही आहे. विकास बरंच काही व्हायचं होतं. जसे की रस्ते आहेत, रस्तेमध्ये खड्डे भरपूर आ आता झालेले आहेत. गटारचं काम आहे, दुर्गंधी लय पसरलेली आहे, डासचा त्रास आहे, कुत्रेही भरपूर झालेले आहेत, कोणी काही लक्ष देत नाही.
आता तू युथ म्हणून जेव्हा अं, जातो प्रचाराला तेव्हा काय अनुभव येतो?
अनुभव तर आहे यूथचा, प लोकांचा पूर्ण सपोर्ट आहे, पाठीशी आहेत. लोक म्हणतात आम्हाला यूथच पाहिजे.
तर ते पाठीशी असेल तुझ्याशी, पण तू जेव्हा जातो प्रचाराला त्या त्या ठिकाणी जनता नेमकी काय सांगते?
जनता तर पूर्ण प्रतिसाद देते आहे.
आणि पण त्यांचे प्रश्न नेमके काय आहेत?
जनतेचे प्रश्न हेच आहेत, त्यांना लई त्रास होतो आहे. लोक तर हे पण म्हणतात की जर आम्ही पावसाळ्यात बाजूनं चालत जातो, एखादी गाडी गेली तर आमच्यावर पूर्ण चिखल उडून जाते, अशी आहे. भरपूर आहेत, कुत्रे हे करतायत, त्याच्यानंतर डासाचा आहे त्रास. त्यांचंच हे सर्व प्रश्न आहेत आणि आम्हाला स्वतःला पण हे होते, म्हणून आम्हाला आज उतरावं लागलं आहे.
अं, काय सांगशील मतदारांना?
मतदारांना मला हे मतदारांना मला हेच म्हणायचं आहे की तरुणांना संधी द्या. आम्ही चोवीस तास तुमच्यासाठी उपलब्ध काम करण्यासाठी आहो आणि आम्ही करत राहणार. धन्यवाद.